नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, रक्षाबंधन नंतरचा काळ कन्या राशीसाठी दृष्टी, शिस्त आणि प्रत्येक कृती यांचा आहे. तुम्ही आधीच विश्लेषक, शिस्तप्रिय आणि बारकाईने पाहणारे आहात, पण आता ग्रहांचा प्रभाव तुमची ही ताकद आणखी वाढवणार आहे. मित्रांनो, रक्षाबंधनानंतरचा काळ कसा असेल कन्या राशीसाठी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, कारण रक्षाबंधनानंतर भरपूर ग्रह त्यांच्या चाली आणि त्यांचे स्थान बदलणार आहेत आणि याचा प्रभाव आपल्या प्रत्येक राशीवर आणि आपल्या जीवनावर पडणार आहे. शनी सध्या तुमच्या पंचम स्थानात आहे, म्हणजे प्रेम, मुलं, सर्जनशीलता आणि नवे प्रोजेक्ट्स. रक्षाबंधनानंतर तुम्हाला तुमचा काम, संबंध आणि आयुष्याच्या दृष्टीने दीर्घकालीन दृष्टिकोन घ्यावा लागेल. तुमच्या कल्पना उत्कृष्ट असतील, पण त्यांना अंमलात आणण्यासाठी संयम आणि सातत्य लागतं. हा काळ तुम्हाला त्या दोन्ही गोष्टींचा धडा शिकवेल. बृहस्पती तुमच्या नवव्या स्थानात आहे, म्हणजे भाग्य, उच्च शिक्षण, परदेश प्रवास आणि धर्म. रक्षाबंधनानंतर भाग्य तुमच्या बाजूने असेल. एखादी दीर्घकाळ प्रलंबित गोष्ट, जसे की परदेशातील संधी, शिक्षणात प्रगती किंवा महत्त्वाचे कागदपत्र मिळवणं, हे सगळं पूर्ण होईल. तुमच्या जीवनात एखादी गुरु समान व्यक्ती येऊन मार्गदर्शन करेल. त्यांचा सल्ला स्वीकारला तर पुढील वर्षभर यशाची पायाभरणी होईल. मंगळ तुमच्या सप्तम स्थानात आहे, म्हणजे भागीदारी, विवाह आणि व्यावसायिक सहयोग. हा काळ तुमच्या धाडस, कृतीच्या तीव्रता आणेल. व्यावसायिक भागीदारासोबत नवे प्रोजेक्ट सुरू होऊ शकतात. विवाहाच्या जीवनात जर थोडा दुरावा असेल तर संवाद आणि समजूत यामुळे तो कमी होईल. कन्या राशीचे लोक तर्कशुद्ध विचार करतात, पण नात्यामध्ये फक्त तर्क पुरेसा नसतो, भावना व्यक्त करणे ही तितकंच महत्त्वाचं आहे. रक्षाबंधनानंतरचा काळ जोडीदाराला वेळ देण्याचा, त्यांचं ऐकण्याचा आहे. एकट्यांसाठी प्रेमात संधी मिळेल, पण ती तुमच्याकडून थोडी मोकळीक आणि खुलापण मागेल. घरात एखादं सकारात्मक घटना घडेल, जसं की नवीन सदस्याचं आगमन, एखाद्या योजनाचे उद्घाटन किंवा आनंददायी प्रवास. नातेवाईकांमध्ये तुमचा सल्ला महत्त्वाचा मानला जाईल. सामाजिक स्तरावर तुमचं नाव वाढेल, लोक तुमच्या कर्तृत्वाकडे लक्ष देतील. रक्षाबंधनानंतर आर्थिक लाभ होईल, पण मोठ्या खर्चाची शक्यता आहे. विशेषतः घर, वाहन किंवा मुलाच्या शिक्षणावर दीर्घकालीन गुंतवणूक फायदेशीर ठरेल. हलक्या फुलक्या खर्चावर नियंत्रण ठेवलं तर वर्षा अखेर बचत चांगली होईल. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ चांगला आहे, पण मानसिक थकवा टाळण्यासाठी वेळोवेळी विश्रांती घ्या. ध्यान, योग किंवा संगीत हे तुम्हाला शांतता देतील. उच्च शिक्षण, स्पर्धा परीक्षा किंवा संशोधनासाठी हा काळ उत्तम आहे. विद्यार्थ्यांनी संधी वाया घालवू नये, कारण बृहस्पतीचा आशीर्वाद हा फार काळ एकाच ठिकाणी थांबत नाही. रक्षाबंधनानंतर युनिव्हर्स तुम्हाला सांगतंय, तुझं भविष्य घडवायचं असेल तर विचारांवर थांबू नकोस, कृती कर. कन्या राशीच्या विश्लेषक स्वभावाला आता धाडस आणि भावना याची जोड मिळाली तर तुम्ही पुढील वर्षभरात मोठं यश पाहाल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.